हे बघा, ही मायरा कशी त्याचे केस विचरती. आधी घाबरत होती त्याला, आता
अ ज
अ ज
य.
य.
तुला येत होतं ना रे, तू का असं करतो? हां, खाली काढ आता असं बघून. हे बघ, काढ बरं. हम्म, छान. डोक्यावर रेष ओढायची त्याच्या, याच्या डोक्यावर. मी कशी ओढली तिकडून नाही, इकडून वरनं. हम्म, आणि इथं एक दोन काढ, इथं एक दोन काढ, एक दोन काढ इथं. हां, छान आलं ते. हे काढ, एक दोन काढ, एक म्हण त्याला एक.
एक.
हां, खाली काढ दोन. मायरा, तुला येते का एक दोन? तीन काढ आता.
तीन. C D C D F G.
तसं नाही म्हणे. ए, ए वर बोट ठेव.
A A A D C D D F G H I I
A B C D E F G H I I I I पिवळा I. I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
I J K L L N O P Q R S T U V W S Y Z.
हां, असं वाचायचं.
A for apple, A for apple. तिला विचार A for.
Myra, A for सांग ना, ए फॉर दादाला.
A for apple.
दादाला शिकव.
हे बघा, ती कशी शिकवती, मायरा शिकवती आजूला,
म्हण ए फॉर ॲपल.
One.
दादा असं म्हण तसं म्हण म्हणून.
येतं ना तुला मायरा?
आहे का? सकाळपासून व्हिडिओ काढायचा होता पण चार्जिंगच नव्हती मोबाईलमध्ये. मग लाईट आली उशिरा, मग आम्ही मोबाईल थोडा चार्जिंग केला आणि म्हटलं आजूचे व्हिडिओ काढावं. सकाळपासून तुम्हाला ब्लॉग टाकायचा होता डेली त्या त्याचा दाखवायला, पण काय लाईटच नव्हती. मग नंतर दोघंही खेळत बसली, ला मोबाईलमध्ये चार्जिंग झाली, मग काढत बसली. त्याला शिकवती बघा कशी, म्हण म्हणून दादा असं आहे का.
किती छोटी आहे त्याला शिकवते. मग संध्याकाळ झाली, माझा स्वयंपाक झाला, मग जेवायला दिला आजूला. जेवतोय आजू. टी व्हीचा तर लय शौक, टी व्ही बघत बघत जेवतोय. हे असं बनवलं चटपटीत खायला. जेवण झालं. रोज त्याला झोपताना गोळी द्यावं लागते. हे बघा, आणि गोळी घेतो, पाणी जेवतो, गोळी घेतो, पाणी पितो की आधी पाणी हातात द्यावं लागतं.
गोळी गोळी घे. पाणी दे रे त्याला. विशाल, पाणी दे. घे गोळी, गोळी घे, गोळी खा ना.
घेतो हाताने पण तो, पण होतं तिथं तर आधी पाणी दे म्हणला. आणि आधी जाऊन झोपतो, लवकर झोपतो तो. आम्ही जागीच असतो तरी तो त्याचा तो बेडरूममध्ये जातो आणि झोपतो. हे बघा, अंधार करून अंधार करतो बेडरूममधला आणि झोपतो. हे बघा, असं झोपलाय तो, झोपी पण गेला. अशा प्रकारे झोपला मस्त बाबा. सकाळी पण लवकर उठतो, उठ म्हणायची गरज नाही.